नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. गजाली गँगवरती आज नवीन पॉडकास्ट अपलोड झालेला आहे. जर बघितला नसेल तर एकदा तो पण बघून घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग आजच्या पॉडकास्टला आपण सुरू करूया. आजचं पॉडकास्ट असणार आहे हे म्युझिक तुम्ही इतक्या वेळेला ऐकलं असेल आणि ऐकून ऐकून अक्षरशः कान मिटले असतील. जसं टटरा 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 टट ऐकून ऐकून आपली हालत झाली होती ना, अगदी तशीच. पण तो तरी बरा म्हणायचा, एक कसाही असला ना तरी आपलं थोडंफार तरी काहीतरी ऐकतो बाबा. जिथे सुधारणा सांगितली आहे ती सुधारणा तरी करतो, ॲटलिस्ट प्रयत्न तरी करतो. पण एक हत्ती आहे ना, तो हत्ती काय काही केल्या बाज येत नाही. त्याने लोकांना ना त्रास द्यायचं ठरवलेलंच आहे आपल्या व्हिडिओमार्फत आणि आपल्या व्हिडिओच्या क्वालिटीमार्फत. म्हणजे काय ते किती ते किती वाजवायचं, नुसतं कान दुखेल एवढं ते म्युझिकच, अर्ध्या व्लॉगभर म्युझिक. आणि हे काय नवीन नाही आहे, हे पहिल्यापासनं ह्याचं हे असंच आहे. पहिले तर ते काय ते कृष्णा कृष्णा ते वाजवायचा, म्हणजे ते काय कृष्णा तर झाला नाही, काय आपली राधाच झाली. तर मग आता ते कृष्णा कृष्णा बंद झालं. त्यानंतर ती राधा झाल्यानंतर सुद्धा ते कृष्णाचा वेड काय कमी झाला नव्हतं, नुसतं कृष्णा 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 ते चालायचं. मग ते कसं बसं बाबा थांबलं आणि काहीतरी म्हणजे त्याच्याच लोकांनी त्याला सांगितलं की बाबा बदल ते म्युझिक, काहीतरी वेगळं. इत इतकी ऑडिओ लायब्ररी प्रोव्हाइड केलेली आहे तुम्हाला यूट्यूबने, पूर्णच्या पूर्ण लायब्ररी आहे, इतकं वास्ट म्युझिक अवेलेबल आहे. तुम्ही क्रेडिट देऊन पण डिफरंट साऊंड ट्रॅक्स अप्लाय करू शकता. पण काय माहिती काही लोकांना ना एखाद्या म्युझिकशी म्हणजे त्यांना ना जास्त मेहनत नसते घ्यायची, जास्त काही शोधाशोध करायची नसते, काय नसते. एक गोष्ट एक मिळाली ना की मग सगळीकडे आपली तीच लावायची आणि अक्षरशः म्हणजे कंटाळा आला ना तरी चालेल. आणि मेन म्हणजे तुमचा व्लॉग करण्यामागचा उद्देश काय आहे, लोकं तुम्हाला का बघतात? कारण लोकांना तुमच्या आयुष्यात काय झालं आहे, काय चाललं आहे आणि तुम्ही काय करत आहात, तुमचं दैनंदिन जीवन बघण्यामध्ये रस आहे. म्हणजे त्या लोकांना हो, मंद भक्तांना, त्यांना काय काही बघत असतात आपले. तर असो, तर त्या तो मेन उद्देश आहे ना तुमचा व्लॉग बघण्याचा, कारण तुमचं कंटेंटच ते आहे. पण तुमचं आयुष्य इतकं रटाळ आणि इतकं बोरिंग आहे की त्याच्यामध्ये दाखवण्यासारखं काहीच नसतं. मग तुम्ही काय करता की नाईंटी पर्सेंट तुम्ही त्याच्यामध्ये फोटोज अपलोड करता. म्हणजे आता तर ह्यांनी ना नवीन स्टाईल चालू केली आहे की काहीतरी पा दहा पंधरा मिनटाचा व्हिडिओ असेल तर त्याच्यामध्ये जवळजवळ पाच मिनटं फोटोज दाखवायचे आणि वर सांगायचे की इन्स्टावर पण अवेलेबल आहे, तुम्ही इन्स्टाला पण आम्हाला फॉलो करा आणि आमचे फोटोज इन्स्टावर पण बघा. म्हणजे लोकं तर इतके मूर्ख आहेत, इकडे पण ते व्लॉगला पण व्ह्यू देतात, तिथे पण त्यांचे फोटोज बघतात, व्हिडिओ बघायला व्लॉग ऑन करतात पण बघावे फोटोज लागतात अर्ध्या व्लॉगभर, आणि प्लस इन्स्टाला पण ह्यांना फॉलो करतात. म्हणजे ह्यांची तर दोन्ही बाजूनी चांदी आहे ना, मज्जाच मज्जा. आणि ह्याची तर हाईट आहे, म्हणजे हा आपल्या व्लॉग्सवरती पण बबुनीच्या चॅनलवरती पण फोटोज दाखवतो, इन्स्टावर पण फोटोज दाखवतो, आणि ते कमी पडलं म्हणून याने पोरीचं चॅनल ओपन केलं आहे, त्या चॅनलवर पण फोटोज दाखवतो आठवड्यातनं एकदा दोनदा. म्हणजे पूर्ण आठवड्याभरात जे ह्याच्या व्लॉग्समध्ये झालं असेल, आता हा काय पूर्ण आठवडा टाकत नाही, ते पण आपल्या चाय एक करू मैं चाय वो करू मेरी मर्जी, परत जीवावर उदार झाल्यासारखे तीन चार व्लॉग टाकतो आणि मग त्या व्लॉगमधनंच छोटे छोटे क्लिप्स काढून आठवड्याच्या शेवटी एक व्लॉग त्या मुलीच्या चॅनलवर टाकतो. ते काही वेगळं नसतं त्याच्यामध्ये, हेच जे आठवड्याभराचे व्लॉग्स असतात ना त्यातलेच थोडे थोडे क्लिप्स काढून तिकडे उचलून टाकलेले असतात. ह्याला ना एक कमेंट आली होती की तुम्ही ना आम्हाला का रिप्लाय करत नाही, बिलकुलच रिप्लाय करत नाही, इतके काय बिझी असता तुम्ही. तर त्या गोष्टीला ह्याने पण रिप्लाय केला नव्हता, पण ह्याच्याच सबस्क्रायबरने किंवा किंवा कोण व्ह्युअरने म्हणा तिथे रिप्लाय केला होता. हो ताई, तुम्हाला रिप्लायच पाहिजे ना, मग अशा चांगल्या कमेंट करू नका, नेगेटिव्ह कमेंट करा. एक नेगेटिव्ह कमेंट करा, तुम्हाला ना दोन दोन रिप्लाय येतील, इथे पण रिप्लाय येतील हवे तेवढे. म्हणजे तुम्ही जितकं वाद घालाल ना तितकं त्याला प्रत्युत्तर येत राहील आणि प्लस तुम्हाला व्लॉगमध्ये पण उत्तर दिलं जाईल. तुम्हाला रिप्लायच रिप्लाय, रिप्लायचा पाऊस पडेल तुमच्यावर, मज्जाच मज्जा. अरे काय ओळखायला लागले तुम्हाला लोक, सॉलिडच एकदम. आणि आज काय एकदम हुशारी मारत होता, म्हणतो कनेक्ट राहा, कनेक्ट राहा बरं का, कनेक्ट. इतका म्हणजे त्याच्यावरती स्ट्रेस देऊन बोलत होता, कळलं बापो तुझ्या भावना पोचल्या हा ढबी माझ्याकडे. पण ते काय असतं असतं ना, मुल्ला की दौड मस्जिद तक. तर तुझी डोकं आहे ना, तुझी वोकॅब्युलरी आहे ना, ती कनेक्ट राहा पर्यंतच मर्यादित आहे. त्याच्यामुळे ना जास्त हुशाऱ्या मारू नकोस. हत्ती कुठला, ऊस खा ऊस, नाही मार्केटमध्ये कोण देत नाही का ऊस तुला खायला? हा पण नाव बरोबर ठेवलं एकदम, हत्ती. आणि ते सुद्धा मार्केटमध्ये फिरणारा हत्ती, कारण का हा सतन कदा मार्केटमध्येच फिरत असतो. आज ह्या शॉपिंगला तर उद्या त्या शॉपिंगला, आज प्राशनच्या शॉपिंगला तर उद्या फॅशनच्या शॉपिंगला, आणि कसल्या कसल्या, आणि फिरायला बिरायला जायचं, स सारखं आपलं शॉपिंग शॉपिंग शॉपिंग. आणि याचं शिक्षणाचं म्हणाल तर मला ना खरंच डाऊट आहे. ते कामाला वगैरे जात नाही ते तर गोष्ट वेगळीच आहे, एवढ्या सुट्ट्या कशा मिळतात, एवढा फिरतो कसा वगैरे, ते तर मोठा क्वेश्चन मार्कच आहे. पण बघा ना, लॉंग लास्टिंगला लास्ट लॉंगर म्हणतो. ह्याच्यामध्ये जर तुम्ही डिस्टिल्ड वॉटर भराल ना तर हे लास्ट लॉंगर होतं. अरे देवा, अरे बाबा हगारोवाले बघा जरा कसा काय ह म्हणजे कसा बोलतोय हा, काय बोलतोय, ह्याची जरा स्क्रिप्ट वगैरे नीट चेक करत जा बाबा. ते तर काय तो ना चमकीला फेसचा. अरे तुम्ही चमकीला पिक्चर बघितला का मंडळी? चमकीलावरून आठवलं, नसेल बघितलं ना नक्की बघा, खूप अमेझिंग मूवी आहे, अमेझिंग चित्रीकरण आहे. बस मी तुम्हाला इतकंच सांगते, आता आठवलं म्हणून पटकन सांगून घेतलं, नक्की बघा नक्की. हा तर ह्यांच्या ना ते चमकीला थोबड्याचं काय ते आता प्रमोशन चाललं आहे ना, ते ओ भिशीवालं प्रमोशन, सगळ्याच भिशीला जातात आणि सगळ्यांना भिशीमध्येच लोकं विचारतात अरे तुमचा चेहरा कसा काय इतका चमकतो. तर ह्याच्या बायकोने जे प्रमोशन केलं आहे ना एका प्रोडक्टचं, तर त्याच्यामध्ये मला कळतच नाही आहे त्याला फेसवरचा ग्लो दाखवायचा आहे की वेडी कशी शाणी होते दाखवायचं आहे. अक्षरशः बिफोर आफ्टरचा जो फोटो आहे, बिफोर एकदम वेड्याचा फेस दाखवला आहे, एकदम वेडी काहीतरी डोक्यावर परिणाम झाला आहे असं तोंड कुठला तरी फोटो चिपकवला आहे, आणि आफ्टरमध्ये असं थोडा तिचा तो नेहमीचा गुग्गूबाई फेस चिपकवला आहे. म्हणजे काय, पहिले मी वेडी थी अभी मैं शाणी हो गई असं दाखवायचं आहे का? ते प्रोडक्ट यूज केल्यावर असं होतं का? अरे बाबा काहीतरी पटेल असं दाखवा. हे काय कुठूनही काही जरा मेहनत घ्यायची नसते यांना. ह्यांना तर ग्लो दाखवायच्या चक्करमध्ये हे वेड्या शाण्याचे फेस दाखवतात. आणि गेस्ट येत होते ना तर हा त्या गेस्टना म्हणतो इल्ले इल्ले. ह्याला दाखवायचं होतं की मी साऊथ इंडियन थीम घातली आणि मी साऊथ इंडियन अण्णा झालो आहे, तर मी आता ना एकदम साऊथ इंडियन बोलणार, माझ्यामध्ये कोणतरी ना अण्णाचं भूत शिरलं आहे म्हणून इल्ले बोलतो येडपट. इल्ले म्हणजे काय माहिती आहे का तुला? संपलं. म्हणजे तू काय येतात नाच लोकांना वडक्कम बोलायचं तर इल्ले बोलून टाकत होता, म्हणजे आलात तसे जा परत, आल्या पावली जा परत. एस्पेशली सासूला. सासूने मग शेवटी म्हणाली अरे बाबा इल्ले काय म्हणतो, इल्ले म्हणजे संपलं, काय कळतं का तुला? ती ना असं बोलू नाही शकत ना म्हणजे माझ्या टोनमध्ये, पण मनात तर तिच्या खूप असेल याला बोलण्यासारखं, कारण हा आहे ना आहेच तसला. आणि त्या बचनाला आणि फन्नीला ते ब्लॅक कलरचे कपडे घालून आलेले ना, तर म्हणतो काय तुम्ही कोजागिरीचं फोटोशूट करायला आल्यासारखे वाटतंय. आणि कोजागिरीचा आणि काळ्या कपड्यांचा काय संबंध? मग मागून कोणतरी याला प्रॉम्प्ट केला, अरे बाबा तुला संक्रांत म्हणायचं आहे का? असला हा हा शिकवतोय आणि मोठा कनेक्टर हा. तीच आहे तीच आहे तुझी लेवल, समजलं का? कनेक्टर हा तू, तुझं कनेक्शन करते मी आता कट, शॉर्ट सर्किट कुठला. आणि मला काय म्हणायचं आहे, ठीक आहे तुमची हौस मौस सगळं काही आहे, पण हे कसलं काय होता हा प्रकार अन्नप्राशन? हां, ज्याच्यामध्ये प्राशनच करताना दाखवलं नाही मुलांना, काय खिलवलंच नाही, त्यातले पदार्थ पण त्या मुलांनी खाण्यासारखेच नव्हते. काहीतरी असे मु पदार्थ ठेवायचे असतात जे ती मुलं आवडीने खातील आणि पटकन जाऊन म्हणजे इझी त्यांना पटकन खाण्यासारखं शक्य होईल. आणि नॉर्मली कसं असतं की असे पदार्थ ठेवतात, एक चार पाच पदार्थ ठेवतात आणि मग मुलांना सोडतात आणि मग ते रांगत रांगत कुठल्या तरी एका पदार्थापाशी पोचतात किंवा वन बाय वन एक एक पदार्थ असं वेगवेगळे पदार्थ टेस्ट करतात, त्याला म्हणतात अन्नप्राशन. ह्यांनी तर ते काय करायला दिलंच नाही मुलांना. नुसतं ह्यांचं अन्नप्राशन म्हणजे काय, ते अन्नप्राशन कमी आणि डोहाळे जेवणच जास्त वाटत होतं. अजून त्याच्यातनं बाहेरच आले नाहीत वाटतं. फुकट मिळाला ना की काहीही करायचं, फुकट तिथे प्रकट, आपलं डोकं बिलकुल वापरायचं नाही. आणि घरच्यांना पण काय आहे, घरच्यांना पण काहीतरी वेगळं होतंय, मजा होते. आणि आजी आजोबांना काय आनंदच असतो, म्हणजे आपल्या मु नातवंडाचं काही दुधापेक्षा दुधावरची साय जास्त इम्पॉर्टंट असते ना, तर ते काय खुश होतात, त्याच्यामुळे यांना अडवणारं पण कोणी नाही. पण लोकांना काय संदेश देताय तुम्ही? आणि एक नाही, दोन नाही, तीन तीन चार चार व्लॉग छापता तुम्ही आणि सगळ्यामध्ये नुसतं तेच म्युझिक लावून टॅट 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 लावून बस सोडून द्यायचं. एक कंटाळा आला होता. जो एका एका व्लॉगमध्ये संपू शकत होतं जे कंटेंट, त्याचे तुम्ही चार चार व्लॉग बनवले. आणि मला कळत नाही की हे लोकं यूट्यूबशी एवढं बेईमानी करतात, इतकं यूट्यूबला फसवतात, पण ह्यांचं कसं काय चालून जातं, ह्यांचं कसं काय नाही कोणी काही रिपोर्ट करत. कारण ह्यांच्या जे कंटेंट असतं ओव्हरऑल ते असं म्हणजे चाइल्ड अब्यूज आणि न्यूडिटीच्या अंडर येऊ शकतं, ह्या क्लॉजेसच्या अंडर. कारण उघडी मुलं दाखवतात हे चक्क लहान मुलं. आणि मी बघितलं ती फुगुनी पण त्यावेळेला ऑब्जेक्शन घेत होती, तिला नको होतं ते, ती नाही म्हणत होती नको दाखवूया लहान मुलांना उघडं. पण हा ह्याला नुसतं अशी नुसती धुंदी चढली आहे ना, इतकं छापायचं आहे ह्याला की ह्याला अजिबात कशाचं भान नाही आहे. काय नाही काय नाही काय नाही, आपण थोडंसंच दाखवूया, हो ना, आपण थोडंसंच दाखवणार आहे ना, थोडीशीच क्लिप दाखवणार आहे ना. थोडीशीच क्लिप होती तरी पण ती क्लोजअप घेऊन घेऊन नाही म्हटलं तरी पाच मिनिटाची क्लिप दाखवण्यात आली होती, which is wrong. आणि अशा व्हिडिओ खालचे कॉमेंट डिसेबल व्हायला पाहिजे. This video should be made for kids as per YouTube's rules and regulations. इतकंच काय, ह्याच्या ज्या मुलीचं चॅनल आहे जे ह्याने उघडलं आहे ते hundred percent child based content असतं, तरीही त्याच्यावरचे कॉमेंट ऑन असतात, कॉमेंट सेक्शन ऑन असतं, सगळं काही. आता तुम्ही म्हणाल आम्ही या त्याचे काय आहोत, परम भक्त आहोत, आम्ही तर खूप चांगले आहोत. अरे बाबा, त्याच्याबद्दल वाद नाही आहे. तुम्ही काय आम्ही काय, आपण अशा गोष्टी करणार नाही, पण दुनिया सगळी सारखी नाही आहे ना. आणि YouTube is a public platform. हा व्हिडिओ कधी कुठे कोणाच्या हाती लागेल आणि कुठल्या व्हिडिओचा मिसयूज होऊ शकतो ते आपल्या हातात नाही. मी माझा फोटो, माझं शॉर्ट्स अपलोड केलं होतं. मला इतकं वेळेला बोलतात ताई फेस रिव्हील कर, फाय फेस रिव्हील कर, दाखव ना, तू तोंड दाखवून बोल. ह्याचसाठी, ह्याच गोष्टींसाठी मी नाही करत. त्या मावशीच्या बाबतीत काय झालं ते माहिती आहे ना. एवढ्या गोष्टी होतात तरी या लोकांचे डोळे उघडत नाहीत. नको तिथे एकमेकांना कॉपी करतात, पाहिजे तिथे यांना दिसत नाही बिलकुल.
ते म्हणतात ना, आजच मी कुठेतरी डायलॉग ऐकला होता, बादाम खाने से अक्कल नहीं आती, अक्कल ठोकर खाने से ही आती है. तर जेव्हा यांना ती लागेल ना तेव्हा यांची अक्कल ठिकाण्यावर येईल. एवढंच जर केळीची पानं आवडतात ना, मला केळीच्या पानाची थीम खूप आवडते. आम्हाला काय माहिती नाही ते कुठून कॉपी केलेलं. हां, मैनाचे ह्याचं थीम कॉपी केलंस ना, तर तिथूनच कॉपी करून आणलं होतंस. सगळे तरी इकडून तिकडून कॉपी करायचं, बस एवढंच माहिती आहे. बरं असू दे, म्हटलं एवढीच केळीची पानं आवडत होती ना, तर मग केळीच्या पानामध्ये जेवण वाढायचं होतं ना, मग ते का नाही केलं? साऊथ इंडियन लोकं केळीच्या पानात जेवतात. हां, तू बघितलंस का विशू सध्या कशी असते? मोठा विशूच्या गोष्टी सांगत होता, त्यांचं न्यू इयर होतं आणि कोइन्सिडन्स झाला ह्या आणि त्या. मग द्यायची होती ना केळीची पानं, पण त्याला कोण स्पॉन्सर भेटला नसेल. डेकोरेशनवाले फ्री होते ना, स्पॉन्सर्ड होते, म्हणून त्यांनी आपली मागे लावून दिली. ही स्वतःच्या स्वतःच्या खिशातनं पैसे द्यावे लागले असते त्या केळीच्या पानांसाठी, म्हणून मग ते नाही केलं. पण मग करायचं तर मग पूर्णच करायचं ना, हे काय अर्धवट. फुगुनी जरा ताट उभी राहत जा ग. ती एक आहे तुझी बहीण बागा, लेडी बागा आहे, ती पोटावर हात ठेवून अशी चालत असते, आणि तू एक आहे पोक काढून पोकाडी. ही पण सगळ्याच बोलते बरं का, सगळ्या. शेवटी एकाच शाळेत गेलेले आहेत ना. आणि दुसऱ्यांना ना असं दाखवतो की बापरे हा तर त्यांच्याकडे येऊन खूप मोठे उपकारच करतो. त्या फ्लॉप स्टुडिओवाल्या बाईला सांगतो की आम्हाला ना तुमच्यावर विश्वास आहे ना, म्हणून आम्ही तुमच्याकडे परत परत येतो, नाही तर आमच्याकडे खूप आहेत, आमच्याकडे खूप आहेत असे लोक. हो खूप आहेत, मग जा ना, जा. ते फुकट देत नसतील, ते नाही सांगणार की ही फुकट देते म्हणून हिच्याकडे येतो. मोठा आला विश्वासाच्या गोष्टी. अरे तुझा तर त्यांच्यावर विश्वास आहे, पण तुझ्यावर किती लोकांचा विश्वास आहे ते बघ. दहा वेळा दर महिन्याला नवीन स्ट्रोलर घेऊन येतो आणि सांगतो हा बघा हा किती छान आहे ना स्ट्रोलर, हा किती चांगला आहे ना. तर तू कोण दर महिन्याला कले कलेने वाढते तुझी मुलगी की कशाने वाढते, किलो किलोने वाढते, दर महिन्याला वेगळा स्ट्रोलर लागतो तिला. कमाल आहे. हे मी नाही बोलत आहे, हे हा स्वतः म्हणालाय की आता ती मोठी झाली ना म्हणून आता तिचं स्ट्रोलर चेंज करायची वेळ आली. अरे बाबा, कुठलंही मूल कितीही असलं ना तरी पण एक वर्षभर तरी किमान स्ट्रोलर चालतो. इतकं काय एका वर्षामध्ये ते एक किलोचं दहा बारा किलो होत नाही मूल की दर महिन्या महिन्याला तू स्ट्रोलर चेंज करतो. ॲटलिस्ट सहा महिने तरी वापर. आणि जेव्हा आपण एखाद्याला मदत करतो किंवा एखाद्याला कुठलीही गोष्ट देतो किंवा काही करतो एखाद्यासाठी, तेव्हा ते गुपचूप करावं या मताची मी आहे. जर ते तुम्ही दाखवून दाखवून जतवून करत आहात तर मग त्या गोष्टीला काहीच अर्थ उरत नाही. त्या चिवकाऊ ताईला ह्या माणसाने काहीतरी लेहंगा का काहीतरी ह्याच्या ह्याच्या बायकोने दिला. मला तर एक वाटतं की बाबा ती फुगुनी तरी बरी, तो फुगुनी आणि आपला तो डॉक्टर फनी हे दोघंही बरे. ह्याच्यावरून आठवलं मला, ते लास्ट टाईम पण मेन्शन करायचं होतं, जे हे लोकं एक दुसऱ्यांचे ट्रोलिंग करतात किंवा एकमेकांचे पाय खेचतात, कुठल्याही नावाने हाक मारतात आणि कसंही बोलतात वगैरे, तर हे हे दोघंच आहेत, बचना आणि हा बबी. पण त्यातल्या त्यात तुम्ही कधी नोटीस केलं असेल तर फुगुनी असे फालतूगिरी करत नाही आणि डॉक्टर फनी पण एक सर्टन डेकोरम मेंटेन करूनच वागतात. ते पण असं काही फालतू असं थिल्लर प्रकार किंवा असं कोणाला काही बोलणं, म्हणजे कॅमेरासमोर कॉन्शियस असतात ते लोकं, व्यवस्थित काय बोलावं काय नाही बोलावं कसं वागावं ह्याचं त्या दोघांना भान असतं. वेरेज ह्या दोघांना अजिबात त्याचं भान नसतं. आणि हेच आहेत ह्यांच्या चॅनलचे सर्वे सर्वा. ह्यांचा स्वतःचाच काय आता पत्ता नाही आहे, हे लोकांना काय इन्फ्लुएन्स करणार आहेत. तर त्या चिऊ काऊ ताईचं सांगत होती, तर चिऊ काऊ ताईला फुगुनीने तिचं एक ड्रेस दिला. तर हा आपला म्हणजे ती फुगुनी पण काही नाही बोलत होती, ती फक्त देऊन आपली बाजूला झालेली. हा आपला लगेच तयार रेकॉर्ड केलं ते आणि दहा वेळा सांगत होता की चांगला आहे हा, नवीन आहे, अजून तिने घडी पण नाही मोडली, तिने खोललाच नाही, तिने खोललाच नाही. अरे गबस ना, ते बायका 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 बायकांचं मध्ये बघून घेतील, तू कशाला मध्ये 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 बाई माणूस कुठले. म्हणजे उद्या ती व्यक्ती ती कुठे घालणार असेल फंक्शनला किंवा काय, तर त्यांचे आता घरातले वगैरे ह्यांचे व्हिडिओज बघत असतील तर त्यां तिला कसं वाटेल, त्या सगळ्यांना माहिती पडणार की बाबा ही ना हिच्याकडनं घेऊन आली आहे किंवा हिने दिले हिला तो ड्रेस. गिफ्ट दिलं म्हणतोस ना, मग गुपचूप द्यायचं ना, मग सांगायची गरजच नव्हती की हा फुगुनीचा ड्रेस आहे, तिने एकदा पण वापरला नाही आहे, मी हिला देतोय, सहज आम्ही तिला गिफ्ट देतोय, तिला हवंय म्हणून कुठल्या तरी फंक्शनला घालायला म्हणून आम्ही गिफ्ट देतोय, एवढंच बोलून तू संपवू शकला असता. पण स्वतःचा मोठेपणा काय सुटत नाही ना. असल्या लोकांची ना काही देवाणघेवाणच नको. सेम प्रकार त्या गणपती बाप्पाच्या बाबतीत झाला होता. भलेही तू मस्करी मस्करीत म्हणत असशील, त्यालाही त्याचं काही वाटत नसेल, तुमच्या फॅमिलीतल्या फॅमिलीत ते चालून जातं, पण त्याच्या शाळेतली मुलं असतील, त्याच्या उद्या तो कॉलेजला जाईल, ते कॉलेजमधली मुलं असतील, फ्रेंड सर्कल असेल, ते लोकं ते बघतील तर ते लोकं पण त्याला चिडवतील, त्याला रिस्पॉन्सिबल कोण? हा, तुम्ही एका सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आहात, पब्लिक तुम्हाला बघते, तुम्ही काय बोलतात काय नाही बोलत ह्याच्यावरती तुमचं कंट्रोल असलंच पाहिजे. तुमच्यामुळे कोणाची तरी दुसऱ्याची इमेज खराब होते, इतकी सहज साधी सोपी गोष्ट कशी नाही तुम्हाला कळत? असल्या लोकांशी ना काही घेणं देणंच नको बाबा. एनिवेज मंडळी, याच नोटवर मी आजचं पॉडकास्ट इथेच थांबवत आहे. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.